छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी एक 5 स्पेसिफिक प्रश्न साधा आहे पण 5 स्पेसिफिक प्रश्न विचारतो, आपण लेखी शेवटी. अध्यक्ष महोदय, हा जो माणगाव तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग येथील जिल्हा प्रमुख मार्ग 27, मार्ग क्रमांक 27 हा जो ज्याचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे कुबल वेंगुर्लेकर यांचे घर आखेरी दुकानवाड ते कुबल वेंगुर्लेकर यांचे घर मळावाडी वगैरे असं ते उत्तर प्रश्नात आहे. अध्यक्ष महोदय, हा सगळा रस्ता 12 फूट रुंदीचा आहे आणि रस्त्यावर जे अतिक्रमण करते आहेत त्यांना नोटीस दिलेली आहे, पण अजून अतिक्रमण हटवलेलं नाही. माझा पहिला प्रश्न महाजन साहेब असा आहे की किती दिवसात हटवून मूळ रुंदीप्रमाणे रस्ता वाहतुकीस उपलब्ध करणार? एक. दुसरं अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे त्याच रस्त्याच्या विरोधी तोच रस्ता कंटिन्यू आहे, ख्रिश्चनवाडीला जाणारा 150 वर्ष जुना grampanchayat मालकीचा रस्ता आहे. रस्ता देखील, हा रस्ता पण असाच बंद केलेला आहे. त्यावर जिल्हा न्यायालयाने निकाल देऊन तो बंद करण्यास मान्यता दिली आहे. ग्रामपंचायतीने व्यवस्थित रिप्रेझेंटच नाही केलं, त्यामुळे लोकांची गैरसोय होते. 150 वर्षाचा रस्ता येतो, त्या निकालाच्या विरोधी उच्च न्यायालयात अपील करण्याची आवश्यकता आहे. तर आपण प्रशासनाला आदेश द्याल का वर अपील करायचं सरकारी खर्चाने, कारण लोकांची प्रचंड गैरसोय झाली आहे. तिसरा प्रश्न असा आहे की grampanchayat रस्त्यावर सद्यस्थितीत नुसत्या संमतीपत्रावर निधी खर्च केला जातो, नंतर जमिनीची विक्री किंवा अन्य कारणानं जमीन मालक बदलल्यास नवीन जमीन मालक त्याला मान्यता देत नाही, असं अनेक ठिकाणी घडतं. त्यामुळे ज्यावेळी संमतीपत्र घेतलं जातं व रस्त्यावर निधी खर्च सरकारचा होतो, त्याचवेळी तात्काळ मोजणी करून महसूल दप्तरी त्याची नोंदणी करण्याची आवश्यकता आहे. हे आपण काहीतरी सिस्टीम घेतली पाहिजे की रस्ता दिला की त्याचं वर्गीकरण सरकारकडे करून त्याचे पैसे वगैरे काय द्यायचे ते, तर त्यात महसूल दप्तरी नोंद करण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी शासन निर्णय करेल का? आणि चौथा प्रश्न आहे, हे लेखी देतो सगळे प्रश्न मी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विशेषतः ग्रामपंचायतीच्या रस्त्यावर किंवा मालमत्ता अतिक्रमण होणं हे सध्या मोठ्या प्रमाणावर घडतंय. अतिक्रमण मोठमोठे जे त्या गावातले अशी इन्फ्लुएन्शियल लोक आहेत त्यांचीच अतिक्रमण असतात, त्यामुळे अतिक्रमण होऊच नये आणि झाल्यास ती हटवायची एक विशिष्ट कार्यप्रणाली SOP, standard operating procedure किंवा गाईडलाईन निश्चित करणं आवश्यक आहे. आपण अध्यक्ष महोदय 4 नोव्हेंबर 1987 आणि 10 ऑक्टोबर 2013 रोजीच्या परिपत्रकानुसार कारवाई करण्याचे निर्देश देतो.
पण एकत्रित असं काही धोरण नाहीये. त्यामुळं माझा प्रश्न आहे की सरकार याबाबतीत कडक धोरण ठरवेल का, जेणेकरून पडेल उठसूट कुणी अतिक्रमण करतंय आपलं दुर्लक्ष होतं, जो बलदंड आहे त्याचं अतिक्रमण टिकतं, जो गरीब आहे त्याचं अतिक्रमण काढलं जातं. याच्यात आपण ठामपणाने निर्णय घ्याल का आणि कसा घेणार, कधी लवकर घ्यावा? आणि शेवटचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या रस्त्यावर बसवण्यात येणाऱ्या पथदिव्याचे वीज देयक मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात थकीत आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनी नवीन रस्त्यावर पथदिवे बसवण्यास नकार देत आहे. तरी सदरचे थकीत वीज देयक भरण्यासाठी शासन ग्रामपंचायतींना अनुदान देणार का? त्यांनी अनुदान दिल्याशिवाय आता नवीन MSEB नवीन विजेचं पोल टाकायला आणि नवीन बल्ब लावायला रस्त्यावर परवानगीच देत नाही का, तर त्या ग्रामपंचायतीत थकबाकी आहे. म्हणून माझं सरकारला आव्हान आहे की ही ग्रामपंचायतीची महाराष्ट्रातल्या सगळी थकबाकी ही पूर्णपणाने परत द्यावी, म्हणजे MSEBला सरकारने भरावी, त्याचं अनुदान द्यावं किंवा वित्त आयोगाच्यातून त्याची काही भरपाई आणि काही भरपाई आपण करावी, अशी सरकारला माझी विनंती आहे. ह्याचा निर्णय करावा, तर महाराष्ट्रात अनेक ग्रामपंचायतीवरचे रस्ते हे विना विजेचे दिवे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळं अंधारात लोक आपल्या शेतात, घरात आणि अन्य ठिकाणी जावं लागतात. अनेक प्रसंग होतात. आमच्या भागात तर बिबटे आहेत, रस्त्यावर साप वगैरे काही निघाला तर हे प्रश्न फार गंभीर होतात. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की यावर निर्णय करावा आणि तो लवकरात लवकर कराल का?